महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय मेळावा काल मुंबईमध्ये पार पडला. विधानसभा निवडणुकानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे यांनी पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.
Snow Music Studio.
यावेळी बोलताना राज यांनी विधानसभेच्या निकालावर शंका उपस्थित केली. याचं उदाहरण देताना त्यांनी मनसेचे पराभूत आमदार राजू पाटील यांच्या गावामध्येच त्यांना शून्य मतदान झाल्याचा दावा केला. मात्र आता Shiv Sena Shinde गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राज यांचा हा दावा खोडून काढलाय.
Snow Music Studio.
मनसेच्या मुंबईमधील मेळाव्यात बोलताना राज यांनी राजू पाटील यांच्या मतदारसंघाचा उल्लेख केला होता. राजू पाटील यांचं एक गाव आहे, पाटलांचेच गाव आहे, तिथं त्यांनाच मतदान होतं.
Snow Music Studio.
चौदाशे लोक त्या गावात राहतात, मात्र त्या गावातून पाटील यांना एकही मत मिळालं नाही असं ते म्हणाले होते. आता राज यांचा हा दावा शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी खोडून काढलाय.
Snow Music Studio.
कल्याणचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. कल्याण ग्रामीण विधानसभेत मनसेला कुठंही शून्य मतदान नाहीये. राजू पाटील यांच्या गावात मनसेला आघाडी आहे. पराभव कसा झाला याची चर्चा केली पाहिजे.
Snow Music Studio.
उगाच कोणीतरी राज ठाकरे यांना चुकीची माहिती दिली आहे असं देखील त्यांनी म्हटलंय.